नमस्कार मित्रांनो, हे पहा आमची इकडे सकाळ, गावाकडची सकाळ आहे. हे पहा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय का? सकाळी सकाळी पक्षी चिवचिव करत राहतात. तरी पण आता हे पहिल्यासारखे पक्षी राहिले नाहीत. हे मोबाईल टावर झाल्यापासून फार पक्षी कमी झालेत. पक्षी फार लवकर उठतात, 4-4:30 पासून उठतात आणि त्यांचा चिवचिवाट चालू होतो. हे अशी असते गावाकडची रम्य पहाट. हे इकडून सूर्योदय होतो, पण हे आभाळ असल्यामुळे आता सूर्य दिसत नाही. ह्या इकडे कसं झाला परिसर हिरवेगार. हे इकडे ऊसाची शेती आहे. हे बघा, हे ऊस आहे. ऊस पण आता हिरवेगार, पाऊस झाल्यामुळे चांगला हिरवेगार झाला ऊस पण. हे पहा, हे पूर्ण ऊसाची शेती आहे. पक्ष्याच्या आवाजाचं जे संगीत ऐकू येते सकाळी सकाळी, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज खूप छान वाटतात. सकाळचे 6:20 झाले आहेत मित्रांनो. हे पहा ऊसाची शेती.
पक्षी काय बोलत असतील सकाळी सकाळी आणि त्या आवाजात काहीतरी बोलतात, पण आपल्याला काही समजत नाही त्यामध्ये. काहीतरी एकमेकांना बोलत असतील ते. हे आमच्या पाटावरचं पूल आहे मित्रांनो. हे पहा, मोराचा आवाज ऐकू येतोय का मित्रांनो? मोर पण आहेत आमच्याकडे भरपूर. हे पहा, पाट आहे मित्रांनो. हे पहा, हे पहा ऊसाची शेती इकडे. हे पूर्ण ऊसाची शेती आहे सर. हे बघा, हे पूर्ण ऊसाची शेती आहे. हे पाट आहे, आता सध्या नाही पाणी येते पाटाला, थोडंसंच आहे. 20-30 वर्षापूर्वी सगळे पिकं घेतली जायची इकडे. बाजरी, गहू, हरभरा, भुईमूग, मूग. आता जास्त करून ऊसाची शेती केली जाते. हे बघा मित्रांनो, इकडे सूर्योदय होत आहे. सकाळचे 6:30 वाजत आलेले आहेत. हे बघताय ना, हे रस्त्यामध्ये चिखल झालेला आहे मित्रांनो. काल थोडा पाऊस झाला दुपारी, त्याच्यामुळे थोडा चिखल झाला आता. हे पहा, सूर्योदय दिसतोय का मित्रांनो? सूर्य उगताना दिसतोय ना? हे पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय का तुम्हाला? हे बघा ऊसाची शेती. चौकोन नजर टाकली तरी तुम्हाला ऊसाची शेती जास्त दिसेल आता इकडे. कारण आता इथे शुगर फॅक्टरी जवळ असल्यामुळे जास्त ऊसाचीच लागवड होते. थोडंफार सरकी पण लावतात लोक, सोयाबीन करतात आता. हे बघा मोराचा आवाज, मोर ओरडते.
हा पक्ष्यांचा किलबिलाट सुरू आहे. सकाळी सकाळी जास्त किलबिल करतात पक्षी उठल्यानंतर. हा सूर्योदय होत आहे मित्रांनो, पण आभाळ असल्यामुळे दिसत नाही आता सूर्य. कशी पहा हे पहा रम्य सकाळ गावाकडची. हा बघा ऊसाचा पट्टा मित्रांनो, पूर्ण ऊसाची शेती आहे सध्या इकडे. पाणी मुबलक असल्यामुळं ऊसाची शेती इकडे जास्त करतात लोक, शेतकरी. पक्षी किलबिल करतायत. रम्य ही गावाकडची सकाळ, रम्य ही गावाकडची सकाळ. पावसाळ्यात फार हिरवेगार होतात तिकडं शेती पण, आणि आजूबाजूला जे जंगली झाडं गवतं असतात ते हिरवेगार उगवतात. हे बघा, आता उन्हाळ्यामध्ये पूर्ण सुकून जातं हे. हे बघा कसं वाटतं हिरवगार आहे ना. हे झाड फार वाळून गेलं, लिंबाचं झाड आहे पूर्ण वाळलं. हे बघा कसं हिरवगार आहे आणि त्याच्या बाजूचं वाळून गेलंय. इकडे थोडं धुकं पडल्यासारखं दिसत आहे मित्रांनो. पाऊस झाला ना काल, थोडं धुकं अंधक अंधक.
सूर्य लपला आहे मित्रांनो या ढगाच्या आड. ढगानी आभाळ भरलेला आहे. ढगानी आभाळ भरलंय ग. उरात भरलंय ग. हे पहा मित्रांनो. मित्रांनो, हे टावर दिसत आहे का? Mobile tower. Mobile tower झाल्यामुळे पण हे पक्षी फार कमी झालेत मित्रांनो. तर गावाकडे पहिले भरपूर होते पक्षी, तऱ्हेतऱ्हेचे पक्षी बघायला मिळायचे. आता इकडे कावळे बघायला सुद्धा भेटत नाही मित्रांनो. कावळे जास्त राहिले नाही. बाकीचे पण पक्षी फार कमी, चिमण्या म्हणा, पांढरे कबूतर पण आता दिसत नाही इकडं. हे पहा मित्रांनो, पूर्ण ऊसाची शेती आहे इकडे. हिरवेगार रानं झालेलं आहेत. हे पहा, रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या, सूर्य जन्मता डोंगरी. हे पहा मित्रांनो, कसं वाटतंय? सुंदर दृश्य आहे खूप. पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. हे बघा, किती हिरवेगार रान झालेले आहेत. मन रानात गेलया, पाना पानात गेलया, मन चिंचेच्या झाडात, आंब्याच्या बनात गेलया. हे बघा मित्रांनो, कसं वाटतंय?